Namaskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अस्सल गावरान पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी. रस्साही एकदम दाटसर होईल, मस्त अशी टेस्टी स्वादिष्ट ग्रेव्ही होईल आणि किती लोकांसाठी पुरेल आपण हे सर्व परफेक्ट प्रमाण पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने गावरान रस्सा भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एकसारखा असा हा शेवगा घेतला आहे. अर्धा किलो एवढ्या या शेवग्याच्या शेंगा आहेत. शेंगा घेताना अशा एकसारख्या पाहून घ्यायच्या, यातही एखाद दोन बारीक आहेच, पण हे पहा ही अशी शेंग हवी, ही कुठे जाड कुठे बारीक अशी अजिबात नाही आणि जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही, अशी मध्यम अशी शेंग घ्यायची. अशी जाडसर शेंग असली की मग त्यात बीही फार कडक असतं आणि खातानाही टचटच लागतं, म्हणून अशी एकसारखी आणि मध्यम घ्यायची. जास्त निबर किंवा जास्त कोवळीही शेंग घेऊ नये. आता शेंगा इथे आपण कट करून घेऊयात. तर सुरुवातीला हा जो देठाकडचा भाग आहे तो असा कट करून घ्यायचा, थोडासा जीव ठेवायचा. अर्धवट असा कट झाला की मग अशी सालसकट ओढून घ्यायचं. हे पहा, थोडासा जीव ठेवायचा कट केल्यावर असा एवढा, आणि हे पहा जवळून दाखवते, आणि असं ओढून घ्यायचा. नवशिकी असेल त्यांच्यासाठी सांगते की शेवगा साल काढताना असा थोडा जीव ठेवून पूर्ण साल अशी ही ओढल्या जाते. हे पहा या पद्धतीने अर्धी शेंग इथे साफ होऊन जाते. तर आता त्याच मापाने आपण सर्व शेंगा अशा कट करून घेऊयात. एक 1.5 ते 2 इंचा एवढी कट करून घेऊ शकता शेंगा, किंवा तुमच्या आवडीनुसार 2 ते 3 इंचा एवढी. तर हे पहा याच पद्धतीने अशा शेंगा आपण इथे एकसारख्या तुकड्यांमध्ये कट करूयात आणि अशी ओढून घ्यायची, ही साल अशी काढून घ्यायची. पटकन ही साल निघून जाते. किंवा शेंगा 2 दिवस आधी आणल्या असतील किंवा 1 दिवस आधी तर थोडंसं पाण्यातून काढून घ्यायच्या, धुवून घ्यायच्या किंवा एक 5 मिनटं पाण्यात ठेवायच्या, म्हणजे सालही मग पटकन निघून जाते. तर सर्व शेंगा मी अशी साल काढून घेतली, काही एका बाजूने थोडीशी शेंगला साल अशी ठेवली. हे पहा, म्हणजे यात मसालाही चांगला मुरतो. एखाद वेळेस जाडसर शेंग असेल तर ती कडवटही लागू शकते, म्हणून सर्व साल काढून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. शेंगा धुवून घेतल्या, यातील सर्व पाणी निथळून घेतलं. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घालूया पोहे खाण्याची 2 ते 3 चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा एवढे जिरे घालूयात. जिरे चांगले तळतळले की त्यानंतर घालूया 4 ते 5 ठेचलेल्या लसण पाकळ्या, सोबतच घालूया पाव चमचा एवढी हळद आणि हे थोडंसं परतवून घेऊयात. लसूण असा थोडासा लालसर होईपर्यंत हे परतवून घेऊयात आणि आता घालूया यात पाणी निथळून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा.
तर इथे मी सर्व शेंगा अशा टाकून घेतल्यात. आता यावर घालूयात एक पाव चमचा एवढे मीठ, म्हणजे शेंगाही जास्त फिक्कट लागत नाही, मीठही यात मुरतं. आणि मीठ घातल्यावर सगळं आता मिक्स करून घेऊयात. चांगल्या या फोडणीमध्ये परतवून परतवून घेऊयात. तेलात चांगल्या शेंगा परतल्या की आता घालूया यात अर्धा ते 1 ग्लास एवढं पाणी. जास्त पाणी नाही घालायचं, मग सूपही जास्त पानचट असा होतो. अगदी थोडंसंच अर्धा ते पाऊण ग्लास एवढं पाणी घातलं आणि मिक्स करून घेऊयात. मोठ्या आचेवर एक उकळी आली की गॅस मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर करून शेंगा आपल्याला इथे 60% एवढ्या शिजवून घ्यायच्या आहेत. शेंगा शिजतायत तोपर्यंत आपण इथे मसाल्याची तयारी करूयात. तर गॅसवर मी जाळी ठेवून घेतली आणि 2 मोठे कांदे असे 4 ते 5 भागात चिरून घेतले. थोडंसं चिरा देऊन घेतलं कांद्यांना साल काढून. त्यानंतर इथे अर्ध्या वाटीतला चौकोन खोबऱ्याचा तुकडा घेतला, तोही भाजायला ठेवला. एक लसणाची गाठ आणि 2 ते 3 हिरवी मिरची. खोबरे लवकर जळते म्हणून असे आलट पालट करून भाजून घेतले, काढून घेतले. त्यानंतर कांदाही उलट करून घेऊयात आणि लसूणसुद्धा. मिरचीही एका बाजूने भाजत आली तर काढून घेऊयात. जे पटकन भाजले जाते ते असं काढून घेऊयात आणि कांदे आपण मंद आचेवर भाजू देऊयात. आता कांदाही भाजत आला, गॅस बंद केला आणि कांदाही काढून घेऊयात. खोबरे जरी वरून असे जळलेले दिसते पण आतमध्ये थोडेसे असे पांढरटच दिसते. तर सुक्या खोबऱ्याचे सुद्धा मी असे हे काप करून घेतलं, सर्व तुकड्यांमध्ये करून घेतले सुके खोबरे. त्याचबरोबर आता भाजलेला लसूणही साफ करून घेऊयात, सोलून घेऊयात. इथे एक 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या असतील ह्या, एवढी लहान लसणाची गाठ घेतली होती, तोही भाजून घेतला आणि सर्व साल या पद्धतीने लसणाची काढून घेऊयात. आणि त्यानंतर इथे मसाले बघूयात. तर इथे मी 2 चमचा एवढे धने घेतले, सोबतच घेतले काही खडे मसाले, अर्धा ते पाऊण इंच दालचिनी, अर्धी मसाला वेलची, अगदी थोडीशी हिरवी वेलची अशी कट करून घेतली. त्यानंतर एक 4 ते 5 काळी मिरी, 2 ते 3 लवंगा, थोडीशी जावेत्री आणि चक्री फुलाच्या 2 पाकळ्या सोबतच घेतली आहे. इथे चणा डाळ 2 ते 3 चमचा एवढी आणि 1.5 चमचा एवढे तीळ, भाजलेले कांदे, सुके खोबऱ्याचे काप, लसूण, आले. आपण अस्सल गावरान पद्धतीने करतोय म्हणून इथे मी एक 2-3 चमचा एवढी चणा डाळ लावणार आहे या ग्रेव्हीला. ग्रेव्ही मस्त दाटसर होते आणि अगदी आजीच्या पद्धतीने एकदम गावरान गावठी पद्धतीने आपण इथे चण्याची डाळ लावतोय. फार मस्त अशी टेस्टी भाजी होते.
तुम्ही कधी चणा डाळ लावली नसेल तर एकदा करून पहा. अगदी गावरान पद्धतीने हा रस्सा होतो, ग्रेव्हीही मस्त दाटसर होते. थोडंसं तेल घालून लालसर होईपर्यंत चणा डाळ भाजून घेतली, काढून घेतली आणि त्याच गरम तव्यावर आता खोबऱ्याचे काप घातले. खोबरं आतून थोडंसं पांढरट आहे म्हणून थोडंसं लाल होईपर्यंतच आपल्याला भाजायचं आहे, जास्त काळं करायचं नाही. आता त्याचे कापही थोडेसे लालसर झाले, काढून घेतले. त्यानंतर आता या तव्यावर घालूयात अगदी थोडेसे तेल आणि यावर घालूया खडे मसाले, सोबतच घालूया धने. धने आणि खडे मसाले अगदी थोडेसेच मंद आचेवर भाजायचे. खमंग असे भाजले गेले की यावर घालूया तीळ. तीळ लवकर उडायला लागते म्हणून अगदी काही सेकंदांसाठी भाजून काढून घेऊयात. धन्यांसोबत तिळा चांगल्या भाजून निघतात. आता याच गरम तव्यावर पुन्हा भाजलेला कांदा ठेवूयात आणि थोडासा फोडून घेऊयात. वरून जरी काळा दिसतो तर आतमध्ये हा कांदा थोडासा कडक असाच आहे, हे पहा. आणि यावर थोडंसं तेल घालूयात कांद्यावर. तेलात कांदा थोडासा उलटपालट करून परतवून घेऊयात. कांदा आपण अगोदर भाजलाच आहे, वरून काळा आहे पण आतमध्ये थोडासा कडक असा होता म्हणून तेल टाकून थोडासा असा परतवून घ्यायचा. थोडासा मऊ झाला. त्यानंतर आता यात घालून घेऊयात अर्धा इंच आल्याचे असे तुकडे केलेले आणि 6-7 लसण पाकळ्या. आले लसूण घातल्यावर गॅस बंद करूयात आणि गरम तव्यावर थोडंसं शेकून घेऊयात, भाजून घेऊयात कांद्यासोबत. अर्धा मिनटं भाजून घेतल्यानंतर आले लसूण कांदा काढून घेऊयात आता. आणि याच तेलाच्या तव्यावर अशी कोथिंबीर थोडीशी पुसून घेऊयात, म्हणजे कोथिंबीरही थोडीशी अशी परतली जाते या तेलात आणि काढून घेऊयात. जास्त कोथिंबीर मी तेलात भाजली नाही किंवा तळली नाही, फक्त तेलात गरम तव्यावरच तेलात थोडीशी अशी फिरवून घेतली. मसालेही काढून घेतले, थंड होऊ देऊयात. या प्लेटमध्ये मी अख्खे धने, तीळ, सुके खोबरे भाजून घेतलेले, काही खडे मसाले काढलेत आणि दुसऱ्या प्लेटमध्ये कांदा, आले लसूण, कोथिंबीर. आता सुरुवातीला आपण इथे कोरडे मसाले फिरवून घेऊयात मिक्सरला. धने, खडे मसाले, सुके खोबरे आणि जी चणा डाळ होती तीही एका प्लेटमध्ये बाजूला काढली होती, ते सुरुवातीला घालूयात कोरडे मसाले. आणि आधी कोरडे मसाले फिरवून घेऊयात, नंतर कांदा लसूण. तर या पद्धतीने मी थोडंसं असं जाडसर फिरवून घेतलं. त्यानंतर आता यात घालूया भाजलेले कांदा, आले लसूण आणि कोथिंबीर. म्हणजे असं केल्याने काय होतं की एकसारखा मसाला दळला जातो. आता यासोबतच घालूया अर्धा ते पाऊण चमचा एवढा कांदा लसूण मसाला, किंवा तुम्ही साठवणीचा मसालाही घालू शकता. मस्त असा सुगंध येतो वाटणाचा. नसेल घालायचा तरी काही हरकत नाही, आपण खडे मसालेही घातलेच आहेत.
तर सर्व वाटण या पद्धतीने मी तयार करून घेतलं. आता शेवग्याकडे वळूयात. गॅस मी मगाशीच बंद केला होता. शेवगाही आपला बरोबर 60 ते 65% एवढा शिजला आहे. थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि आता शेवगा बनवायला घेऊयात. त्यासाठी मी इथे मातीचं भांडं ठेवून घेतलं. मस्त अशी शेवगा हंडी तयार होते. तुम्ही कुठल्याही भांड्यात बनवू शकता. यात घातले मोठे 2 चमचे एवढे तेल. तेल जास्त आपल्याला इथे कडकडीत किंवा कडक गरम करायचं नाही, अगदी थोडंसं कोमट झालं की त्यात घालूया आता एक 1.5 चमचा एवढे पोहे खाण्याची 1.5 चमचा एवढे लाल मिरची पावडर. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तेल कोमट झाल्यानंतरच यात मध्यम आचेवर तेलात ही मिरची पावडर परतवून घ्यायची आणि यासोबतच घातला मी ते अगदी थोडासा अर्धा चमचा एवढा मटण मसाला. नाही घातला तरीही चालेल, आपण खडे मसाले वापरले आहेत. मी अगदी थोडंसंच गरम मसाला घातला, मटण मसाला यात किंवा कुठलाही गरम मसाला तुम्ही घालू शकता. त्यानंतर वाटण घालून घेतलं. तेलात आपण मटण मसाला आणि लाल तिखट परतवून घेतलं. आता मात्र गॅस आपण थोडासा मोठ्या आचेवर करायचा आणि मध्यम आचेवर हे वाटण चांगलं या मसाल्यामध्ये पुन्हा परतवून परतवून घेऊयात. मस्त असा रश्श्यालाही कट छान येतो. आपण सर्व मसाले भाजले होते म्हणून लाल तिखट आधी तेलात घातलं, पण तेल अजिबात कडकडीत किंवा गरम होऊ द्यायचे नाही. आणि वाटणही यात चांगलं मिक्स करून घेतलं. परतवून घेतल्यानंतर वाटणातलं अगदी थोडंसं पाणी यात घातलं आणि पाण्यात पुन्हा हे मसाले मस्त मिक्स करून घेऊयात. वाटणाचं प्रमाण कमी होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत चांगले मसाले परतवून घेतले. आता तुम्ही पाहू शकता कडाने थोडंसं तेल सुटले आहे, मसाले चांगले शिजले आहेत. यात घालूया आता शेवग्याच्या शेंगा आणि त्यानंतर घालूया शेवग्याचं सूप आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. मध्यम आचेवर हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. मस्त असा हा मसाला या शेंगांना कोट झाला पाहिजे. आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यात घालूया आता गरम पाणी. जेवढी आपल्याला ग्रेव्ही दाटसर हवी आहे, घट्टसर पातळसर, तेवढा पाणी घालून वाढवून घेतलं. मस्त असा हा रस्सा होतो. भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी फार छान लागतो. गरम पाणी घालून मस्त रस्सा भाजी वाढवून घेतली हवी तेवढी. आता पुन्हा एकदा ढवळून घेऊयात आणि एक उकळी फुटण्याची वाट पाहूयात. मस्त अशी रश्श्याला उकळी फुटली आहे. यात चवीनुसार आता मीठ घालून घेऊयात. मंद आचेवर मी हा रस्सा थोडासा उकळून घेतला आणि आता गॅस पुन्हा मोठ्या आचेवर करूयात. मीठ घातल्यावर एकदा ढवळून घेतलं आणि मोठ्या आचेवर अजून एकदा चांगली खळखळ उकळी येऊ द्यायची. गॅस मंद आचेवर केला, पुन्हा झाकण ठेवून एक 3-4 मिनटं शिजवून घेतलं. तर हे पहा, मस्त असा सुगंध येतो आहे आणि मस्त असा छान तवंग आला आहे या ग्रेव्हीला. दाटसर अशी ग्रेव्ही झाली आहे. आपण चण्याची डाळ लावली आहे अस्सल गावरान पद्धतीने, त्यामुळे याला चवही फार छान येते.
मस्त अशी चटकदार आपली शेवग्याच्या शेंगांची ग्रेव्ही झाली आहे. गॅस बंद केल्यावरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम अस्सल गावरान पद्धतीने शेवगा रस्सा सर्व करूयात. तयार आहे आपली गावरान थाळी. मस्त अशी ही ग्रेव्ही झाली आहे, चविष्ट आणि दाटसर असा हा रस्सा झाला आहे. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत छानच लागतो. आपण शेवगा इथे 60% एवढा शिजवून मग ग्रेव्ही शिजवला म्हणून यात रस्साही मस्त असा मुरला आहे. आपण जर जास्त शेवगा शिजवला तर मग चुरा होतो, गर बाहेर येतो आणि मग खाता येत नाही. त्या शेवगाही दाखवते तुम्हाला. तर हे पहा, मस्त ही ग्रेव्ही या गरमध्ये मुरून हा गर फार टेस्टी असा लागतो आहे. एक 4 लोकांसाठी आपण हा शेवगा बनवला. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.